आज आपण बघूया डाळ घालून पालकची आमटी कशी बनवायची. तर आता मी शेतातला हे ताजा पालक आणलेला आहे, हे सगळा पालक आणलेला आहे आणि हे पालक आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ घेतल्या, एक वाटी मुगाची डाळ घेतल्या. जर तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही मसूरची डाळ घेऊ शकता. एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर आता आपण हे पालक एकदम बारीक चिरून घ्यायचा. असा मी पालक बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे पालक चिरायच्या अगोदर धुवून घ्यायचा, नंतर चिरायचा. आता आपल्या असे पालकची भाजी केली की लहान मुलं खात नाही, तर असं आमटी त्याच्यात घालून दिलं तर आवडीनं मुलं खात्यात.
gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आता कुकरमध्ये आपण मुगाची तुरीची डाळ आणि पालक, शेंगदाणा आणि टोमॅटो पहिला शिजवून घ्यायचा. तर आता ही मी डाळ धुवून घेतलेली. आता हे पण मी डाळ धुवून घेतलेले. आता शेंगदाणे घालायचे, हे टोमॅटो. आता ह्याच्यात आपण पाणी घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि आता हे कुकरला शिजवून घ्यायचं. आता हे आपण कच्चं शेंगदाणे घातल्यात तर आता हे पालक डाळीबरोबर चांगलं शिजत्यात. आता हे थोडंसं आपण हलवून घ्यायचं आणि कुकर बंद करायचं. आता ह्या कुकरला तीन शिट्ट्या द्यायच्या, म्हणजे सगळं व्यवस्थित शिजतं या. आता आपली डाळ शिजल्या का बघूया कुकरमध्ये. आता हे बघा कशी डाळ शिजल्या आहे का. शेंगदाणे डाळ एकदम असं एक जीव चांगले शिजल्या, एकदम मऊ शिजल्या बघा. आता आपण हे रवीनं थोडंसं घोटून घ्यायचं असं. आता आपण थोडंसं एक चमचा जिरं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं सुकं खोबरं हे आता आपण खल खलबत्त्यात चेचून घ्यायचं. आता हे सगळं आपण खलबत्त्यात चेचून घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे. आता तेल आपण हे करू, ह्याच्यात थोडंसं तेल घाल. आता तेल गरम झालेलं आहे, एक अर्धा चमचा मोहरी घालायची.
अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग घालायचा, कढीपत्ता. आता आपण हे खलबत्त्यात वाटण चेचून घेतलेलं आहे, हे ह्याच्यात घाला, थोडंसं हलवून घ्या. तेलात व्यवस्थित हे भाजून घ्यायचं. आता खोबऱ्याला कसं तेल सुटतंय बघा, हे थोडीशी हळद घालायची, चांगलं हे आता हलवून घेऊया आपण. आता हे आमचं कोल्हापुरी लाल तिखट घालायचं, एक चार चमचे घेतलेत ते, हे पण तेलात चांगलं हलवून घेऊया. आता ह्या खोबऱ्याला सगळ्याला कसं व्यवस्थित तेल सुटलंय बघा, ह्याला हे अंगचं तेल सुटतंय असं. आता हे आपण हे ह्याच्यात ओतायचंय. आता हे जे घट्टच आमटी चांगली लागत्या, हे असं घट्ट असतंय. आता आपण अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालूया. आता वरून कोथिंबीर घालायची. ही पालकची आमटी घट्ट ही पालकची आमटी घट्ट चांगली लागते. आता हे कुकरात पालक, दोन्ही डाळी, शेंगदाणं, हे टोमॅटो हे शिज चांगले शिजल्यामुळं हे एक जीव झालंय बघा. आता ह्याला चांगली खळखळून उकळी आणून द्यायची, कारण आता आपलं हे पहिला शिजलेलं आहे ना सगळं, त्याला आता जास्त शिजवायची काही गरज नाही. आता ही पालकची आमटी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हे चपाती, भाकरी, भाताबरोबर पण खाऊ शकता. हे लहान मुलांनी सुद्धा खाण्यासाठी पौष्टिक आहे. ह्याच्यात पालक, टोमॅटो, डाळी, शेंगदाणे सगळं आपण घालून ही आमटी तयार केली.
Gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.